आता पोलीस स्टेशन तक्रार लिहून देत नाही. आता आमदारानं सांगितल्यावर तक्रार होते. आमदारानं सांगायचं, मंत्र्यानं सांगायचं, पालकमंत्र्यानं सांगायचं की तक्रार होणार आहे का नाही, मग तक्रार होणार. मग आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? हे कशामुळं? तर हे अमर्याद सत्तेमुळं. अमर्याद सत्ता कुणी दिली? तुम्ही दिली का? बघा, तुम्ही दिली असेल तर. मशीननं दिली का तुम्ही दिली? तुम्ही ठरवा. पण जर तुम्ही दिली असेल तर मग तुम्ही कशाला बघून सत्ता दिली? मग तुम्ही सत्ता देताना ते म्हणतात की आम्ही मताला वीस हजार खर्च केले. मताला वीस हजार कुठून आणले त्यांनी? कुठून आले मताला वीस हजार रुपये? दारूच्या धंद्यात ना, मटक्याच्या धंद्यात ना, कुठून आले तुमच्या मताला वीस हजार रुपये? ड्रग्सच्या धंद्यात ना, दोन नंबरच्या धंद्यात ना. हे सगळे चोर, बदमाश, गुन्हेगार, बलात्कारी, भ्रष्टाचारी सगळे पक्षात घेणार तुम्ही आणि त्यांच्याकडून तुम्ही निवडणुका लढवणार आणि त्या निवडणुकीत काय करणार? लोकांचे पक्ष फोडणार. दादा हो, तीन वर्षाचं लेकरू सुरक्षित, तीन वर्षाच्या लेकरावर रेप होतो. अरे ज्या लेकराला राग कळत नाही, लोभ कळत नाही, आपुलकी कळत नाही, असं तीन वर्षाच्या लेकरावर मग पोलीस काय करतात? मागच्या छत्तीस तासामध्ये पुण्यामध्ये, सॉरी हा छत्तीस तासामध्ये अठरा लेकरं गायब झाले. छोटे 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 कशी काय गायब झाले? कुणी गायब केली? आमचं लेकरू शाळेतून शिकायला गेलं होतं, खेळायला गेलं होतं, मैदानावर खेळत होतं, घरी आलंच नाही. छत्तीस तासात एवढे लेकरं गायब. पोलीस काय करतात? तर पोलिसांचं लक्षच नाही. मग पोलिसांचं लक्ष का नाही? कुठे गेला पोलीस? तर पोलिसावर कंट्रोल करायला जो मंत्री असतो त्या मंत्र्याचं लक्ष नाही. मग मंत्री कोण आहे पोलिसावर कंट्रोल करणारा? तर गृह खातं. मग गृहमंत्री कोण आहे? हे आचारसंहितेचा कॅमेरावाल्या, मी काय म्हणलेलं नाही, एक शब्द मी बोललेली नाही, लोक बोललेली आहे. मी काय बोलले का? एक शब्द मी बोलले नाही. लोकांच्या मनातलं लोकांनी सांगितलं, लक्षात घ्या. कोण आहे गृहमंत्री दादा? फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत. हा, आणि मग त्यांनी का लक्ष द्यायचं नाही? तर त्यांचं लक्ष कुठं आहे? त्यांचं लक्ष कुठं आहे? एक नंबर आहे. अरे जिगर आहेस रे मागा तू, जिगर आहेस. नाद करा. त्यांचं लक्ष कुठं आहे? लोकांचे पक्ष फोडायचे, लोकांचे घर फोडायचे. बापात लेक नाही, भाऊ भावाला ओळखना, चुलता पुतण्याला ओळखना, आई बाप लेकाला ओळखना. लोकांची पक्ष फोडायचे, लोकांची कुटुंब फोडायचे, लोकांची माणसं पळवायची, सगळं लक्ष त्याच्यातच. कशाला तुमचे प्रश्न सोडवत? कशाला शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे बघते? कशाला इथले शेती मातीचे प्रश्न, इथला शेतकऱ्यांचा प्रश्न, कशाला एम I D C, कशावरच त्यांचं लक्ष नाही.